अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही वर्षांपासून पंढरपुरात Maharashtra नवनिर्माण सेनेच्या व विठ्ठल परिवाराच्या वतीनं मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या संकल्पनेतून गौरी गणपती सणानिमित्त गौरी गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. आकर्षक सजावट करणाऱ्यांना पैठणीची भेट देण्याचा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं दिसून आलंय. मागील वर्षी आयोजित सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळाही मोठ्या दिमाखात पार पडला होता व यावेळी बक्षीस वितरणाबरोबरच महिलांसाठी व विद्यार्थिनींसाठी प्रबोधनपर कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आल्याचं दिसून आलं होतं. आता याही वर्षी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या व विठ्ठल परिवाराच्या वतीनं गौरी गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी केलं आहे.
जय Maharashtra. अ, पंढरपूर शहर तालुक्यातील, मंगळवेढा शहर तालुक्यातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनींना माझा जय Maharashtra. सर्वांनाच या गणेश उत्सवाच्या आणि गौरी गणपती सणाच्या हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना माहीत आहे की दरवर्षी गणेश उत्सव काळामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं गौरी गणपती सजावट स्पर्धेचं मनसेच्या वतीनं आयोजन करण्यात येत असतं. त्याचप्रमाणे यावर्षी देखील या गौरी गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ज्या ज्या माता भगिनी यामध्ये सहभागी होत्यात त्या सर्वांनाच या ठिकाणी मनसेच्या वतीनं पैठणी साडी भेट देण्याचं काम आपण करत असतो. माझी या शहर तालुक्यातील सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण या मनसेने आयोजित केलेल्या गौरी गणपती स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. या स्पर्धेत नावनोंदणीसाठी आम्ही या ठिकाणी तीन नंबर दिलेले आहेत, तरी कृपया आपण या फोन नंबरवर फोन करून आपलं नाव नोंदवावं.
एक नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न सत्तावीस एकोणीस. अजून एकदा सांगतो, एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न सत्तावीस एकोणीस, ऐंशी नव्वद ब्याण्णव अकरा बारा, ऐंशी नव्वद ब्याण्णव अकरा बारा आणि अठ्ठ्याण्णव बावीस बेचाळीस चौऱ्याण्णव सत्तर, अठ्ठ्याण्णव बावीस बेचाळीस चौऱ्याण्णव सत्तर. सर्व माता भगिनींनी या गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करतो आणि गणेश उत्सव आणि गौरी गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.